सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस येथे महात्मा फुले जयंती उत्साहात साजरी. आज क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेड संचलित शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस येथे अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सर्वप्रथम प्रमुख पाहुणे पलूस पंचायत समिती गट साधन केंद्राकडील दिव्यांग विभागाचे विषयतज्ञ विनोद आल्हाट यांच्या हस्ते महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सामुदायिक अभिवादन करण्यात आले. यानंतर कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक वाचनालयाचे संस्थापक अध्यक्ष हिम्मतराव मलमे यांनी केले. महात्मा फुले यांच्या जीवनकार्याचा आढावा मारुती शिरतोडे यांनी आपल्या मनोगतातून घेतला. तर प्रमुख पाहुणे विनोद आल्हाट यांनी बोलताना फुलेंच्या कार्याला भारतातच नव्हे तर जगात तोड नाही असे सांगून शैक्षणिक, सामाजिक, राजकीय तसेच जीवनाच्या सर्व क्षेत्रात महात्मा फुलेंनी दिलेले दिशादर्शक विचार आणि कृती आत्ताच्या तरुण पिढीने अंगीकारायला हवी असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे आभार कृष्णा केसकर यांनी मानले. कार्यक्रमास महेश मदने, वरद मलमे, आविष्कार मदने यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
केलं. ऐश्वर्य संपन्न असणारी ही लोक आणि झटत राहिली ती लोकांसाठी आणि आपल्याला त्याची जाणीव राहिली पाहिजे. त्यांचे विचार जर आपल्याकडे नसतील तर नक्कीच ह्या समाजामध्ये उणीव राहणार आहे, पोकळी निर्माण होणार आहे आणि नक्कीच परत तो 1857च्या अगोदरचा म्हणा किंवा 16व्या शतकातला म्हणा किंवा मनुस्मृतीनुसार चाललेला देश ज्यांना हवाय ती परिस्थिती निर्माण होईल असं वाटतं. म्हणजे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की सरांनी इथे उल्लेख केला की प्रबोधन, शिवाई प्रबोधन, शिवाई हे फार मोठं नाव आहे बरं का. हा म्हणजे ते तुम्ही इतिहासामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपण ऐकलेलं आहे आणि प्रबोधन नाव आहे ते खरंच शिवाई प्रबोधन वाचनालयामार्फत जे काम चालतं ना ते ग्रेट आहे बरं का. हा की मी ज्या ज्या वेळेस या ठिकाणी उपस्थित राहिलो, चित्रकला स्पर्धा असू द्या, वेगवेगळ्या जयंत्या असू द्या, पुण्यतिथी असू द्या, चांगले चांगले विचार पेरण्याचं काम या ठिकाणाहून होतं. आणि खरंच सर येणाऱ्या काही वर्षानंतर, काही कालावधीनंतर आहे ना की मलमे सरांचं घर म्हणणार नाही तर प्रबोधन ज्या ठिकाणी होतं ते शिवाई प्रबोधन या ठिकाणी सर राहतात बरं का, असं लोक म्हणतील. म्हणजे तुमचा ऍड्रेस बदलेल सर बरं का, ही फार मोठी बाब आहे. आणि आज महात्मा फुलेंच्या जयंतीनिमित्त तुम्ही जो विचारांचा, विवेकवादी विचारांचा जो प्रचार आणि प्रसार लावलाय, लोकांच्या मेंदूचं तुम्ही जे बळकटीकरण चालवलं.